नमस्कार मंडळी, झी मराठीवरील स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत येसुबाई हे पात्र साकारून अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड ही घराघरात लोकप्रिय झाली. प्राजक्ताने काही दिवसापूर्वी तिचं लग्न ठरल्याचं जाहीर केलं. सोशल मीडियावर ठरलं कुंकवाचा कार्यक्रम अशी पोस्ट शेअर करत अभिनेत्रीने तिच्या चाहत्यांना ही गुड न्यूज दिली होती. आता अभिनेत्रीच्या घरी तिच्या साखरपुड्याची तयारी सुरू झाली आहे. तर प्राजक्ता गायकवाडने साखरपुड्यानिमित्त हातावर सुंदर मेहंदी काढली आहे. याचा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेत्री लिहिते, साखरपुडा उद्या 7 ऑगस्ट 2025 रोजी आहे. अभिनेत्रीने तिच्या हातावरच्या सुंदर मेहंदीची झलक व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना दाखवले. यामध्ये साखरपुड्याला एक दिवस बाकी असं कॅप्शनही दिलं आहे. प्राजक्ताच्या हातावरील मेहंदीच्या सुंदर डिझाईनने सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. यामध्ये मुलगा मुलीच्या हातात गुडघ्यावर बसून अंगठी घालतोय असं चित्र सुद्धा पाहायला मिळतंय. याशिवाय मेहंदीत लव असं इंग्रजीत लिहिलेलं आहे. रिंग सेरेमनीचा केक, अंगठ्या याची झलक सुद्धा मेहंदीमध्ये पाहायला मिळते. प्राजक्ताच्या मेहंदीच्या डिझाईनमध्ये दोन अंगठ्या असल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच पहिल्या अंगठीत एस हे अक्षर लिहिलंय तर दुसऱ्या अंगठीत पी हे अक्षर लिहिण्यात आलंय. अभिनेत्रीने अद्याप तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल कोणताही खुलासा केला नाही. दरम्यान या हातावरच्या मेहंदीवरील एस अक्षरावरून प्राजक्ताच्या नवऱ्याचं नाव सुरू होते हे स्पष्ट झालं आहे. आता साखरपुडा समारंभाचे फोटो समोर आल्यावर अभिनेत्रीचा होणारा नवरा नेमका कोण याचा उलगडा होईल.